कालच धुळे महानगरपालिका निवडणुकीचा निकाल लागला आणि प्रभाग क्रमांक 1 मधून संपूर्ण आमचं भारतीय जनता पार्टीचं पॅनल दणदणीत मतांनी विजयी झालं. याचं सर्व श्रेय आमचे धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय जयकुमार भाऊ रावल, तसेच धुळे शहराचे आमदार धर्मयोद्धा अनुपजी अग्रवाल, तसेच भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष गजेंद्र शेठ आंपळकर, आमचे नेते माजी आमदार कुणाल बाबा पाटील यांच्या सर्वांच्या नेतृत्वामध्ये ही निवडणूक आम्ही लढवली आणि माझ्या सर्व मतदार बंधू भगिनींनी एक दिलाने एक मनाने भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांवर विश्वास ठेवला आणि सर्वांना प्रचंड मतांनी या ठिकाणी विजयी केलं. आता यापुढील 5 वर्ष आम्ही जनतेच्या सेवेसाठी, प्रभाग क्रमांक 1च्या विकासासाठी सर्वच्या सर्व उमेदवार आम्ही त्यांच्या पाठीमागे राहू. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.